नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण अगदी खुसखुशीत खमंग असा मटारचा पराठा कसा बनवायचा हे पाहणार आहोत. तर सारण तुम्ही बघू शकता अगदी आतमध्येपर्यंत एकसारखं पसरलं गेलेलं आहे आणि खूप हा जो पराठा आहे तो खुसखुशीत आणि खमंग असा तयार होतो. हा पराठा एकदा या पद्धतीने जरूर करा, अतिशय चविष्ट होतो. दुपारच्या जेवणाला करू शकता, सकाळच्या नाश्त्याला करू शकता, पोटभरीचा नाश्ता होतो किंवा मुलांना डब्यात पण देऊ शकता. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर मटारचा पराठा आहे तर त्यासाठी इथे मी तीन मोठ्या वाट्या मटार घेतलेला आहे. तर ताजा मटार आहे हा, सध्या मटार सीझनमध्ये आहे तर ताजा मटार मी इथे वापरलेला आहे. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा बटाटा घेतलेला आहे. बटाटा आपल्याला शक्यतो या पराठ्यासाठी वापरायचा आहे कारण बटाट्यामुळे या पराठ्याला खूप चांगलं बाइंडिंग येतं यासाठी. मोठ्या आकाराचा नसेल तर दोन छोट्या आकाराचे बटाटे इथे वापरू शकता. बटाट्याची साल काढून घेतलेली आहे आणि बटाटा आता आपल्याला छोट्या छोट्या आकारामध्ये कट करून घ्यायचा आहे कारण आपण बटाटा उकडून घेणार आहोत यासाठी. तर मी एका भांड्यात पाणी घेतलं होतं, त्यामध्ये बटाटा छोट्या आकारात कट करून ठेवायचा आहे आणि मटार पण स्वच्छ धुवून घेतलेला आहे, बटाटा पण स्वच्छ धुतलेला आहे. आता कुकरमध्ये आपल्याला मटार आणि बटाटा दोन्ही पण शिजवून घ्यायचा आहे. मी असंच कुकरमध्ये एका कुकरमध्येच मी दोन्ही शिजवून घेते, फक्त एक शिट्टी करायची आहे. तर मटार बटाटा शिजतोय तोपर्यंत एक वाटण करूयात जे अप्रतिम लागतं. दीड चमचा धने घेतलेला आहे, अर्धा चमचा जिरं टाकायचा आहे, अर्धा चमचा ओवा घ्यायचा आहे. त्यानंतरनं इथे मी हिरवी मिरचीची पेस्ट घेतलेली आहे, एक चमचा हिरवी मिरचीची पेस्ट घेतलेली आहे आणि एक चमचा आलं लसूणची पेस्ट घ्यायची आहे. तर एका छोट्या चमच्याने एक चमचा इथं मी आलं लसूणची पेस्ट या ठिकाणी घेतलेली आहे आणि याला असं मिक्सरला चांगलं असं फिरवून घ्यायचं आहे, पाणी न टाकता याला फिरवून घ्यायचं आहे, वाटून घ्यायचं आहे. तर हा जो मसाला आहे ना तो खूप छान लागतो या पराठ्यामध्ये, तर हा मसाला जरूर तुम्ही वापरा. आता पीठ मळून घेऊयात. पीठ मळण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, मैदा वगैरे वापरलेला नाही आहे, गव्हाचं पीठ आहे साधं आपलं रोजचं वापरातलं. दोन ते तीन वाट्या किंवा जितकं तुम्हाला आवश्यक आहे तितकं इथे गव्हाचं पीठ चाळून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. दोन चमचे इथं बेसन वापरलेलं आहे, तर बेसन पण चाळ चाळून वापरलेलं आहे. दोन चमचे तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. तर तांदळाचं पीठ आणि बेसनमुळे आहेत ना याचं जे वरचं कोटिंग असतं ना ते खूप खुसखुशीत होतं, खूप छान होतं, त्यामुळे जरूर वापरा. तांदळाचं पीठ नसेल स्किप केलं तरी चालेल. थोडं थोडं पाणी टाकून याचं पीठ मळायचं आहे. तर पिठामध्ये जेव्हा आपण तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ टाकलं तर त्याच वेळेस या द यामध्ये तूप पण टाकायचं होतं पण लक्षात नव्हतं माझ्या, त्यामुळे तूप मी आत्ता टाकलेलं आहे. दोन चमचे तूप टाकलेलं आहे आणि व्यवस्थित आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तुपामुळे पण आहे ना खूप छान खुसखुशीतपणा येतो, खूप मस्त खमंग होतात पराठे आणि एकदमच असे मऊ पडत नाही, खस्ता होतात एकदम. पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे व्यवस्थित, असं थोडंसं घट्ट ठेवलेलं आहे कारण याला आपण एक अर्धा तास सेट होण्यासाठी ठेवणार आहोत. तर मी याला झाकण लावून अर्धा तास बाजूला ठेवूयात. आता इथे मटार आणि बटाटा दोन्ही पण अगदी छान मऊसूत मी शिजवून घेतलेला आहे. एकच शिट्टी केलेली आहे कुकरची, लगेचच मटार आणि बटाटा दोन्ही शिजलेला आहे. दोन्ही वेगवेगळ्या चाळणीवर लगेचच काढून घ्यायचा आहे. कुकर थंड झाला की झाकण उघडून दोन्हीही बटाटा आणि मटार दोन्हीही वेगवेगळ्या चाळणीवर आपल्याला निथळत ठेवायचं आहे. खूप वेळ पाण्यात ठेवायचं नाही, नाहीतर सारण जे आहे ना ते पातळ होतं. यासाठी लगेचच चाळणीवर निथळून एक्स्ट्राचं जे पाणी आहे ना ते काढून टाकायचं आहे. मटार आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे व्यवस्थित असा. आता याला आपल्याला पोटॅटो मॅशरने व्यवस्थित मॅश करायचं आहे. खूप बारीक पण करायचं नाही आहे, पण आपल्याला हे थोडंसं ओबडधोबड असं याला चांगलं मॅश करून घ्यायचं आहे मॅशरने या पद्धतीने. तर इथं मी व्यवस्थित असं मॅशरने मॅश केलेलं आहे जेणेकरून मटारची टेस्ट पराठ्यात आली पाहिजे यासाठी. आता इथे एक पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये एक चमचा तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये थोडंसं जिरं टाकायचं आहे. जिरं टाकल्यानंतर ना यामध्ये एक छोट्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, कांदा टाकायचा आहे. कांदा हलका सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा परततोय तो सोबतच यामध्ये आपल्याला हा जो वाटलेला मसाला होता धने जिरेचा तो टाकायचा आणि तोही आपल्याला आलं लसूण आणि हिरवी मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत चांगला असा परतून घ्यायचा आहे. स्लो फ्लेमवर आपल्याला हे सगळे मसाले परतून घेतल्यानंतर यामध्ये आता बाकीचे पावडर्ड मसाले टाकूयात. तर चवीनुसार इथं मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर ना लाल तिखट टाकायचं आहे. आता तुम्ही इथं हिरवी मिरची वापरलेली आहे, लाल तिखट स्किप केलं तरी पण चालेल, पण इथं थोडंसं मी लाल तिखट वापरलेलं आहे. एक ते दीड चमचा लाल तिखट वापरलेला आहे. त्यानंतर इथे भाजलेल्या जिऱ्याची पावडर टाकून घेतलेली आहे. सोबतच इथे आपल्याला एक चमचा धने पावडर टाकायचा आहे. धने जिरे पावडर हे प्रत्येकी एक एक चमचा तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. सोबतच यात मस्त चटपटीत टेस्ट येण्यासाठी चाट मसाला वापरलेला आहे. अर्धा चमचा चाट मसाला आणि अर्धा चमचा गरम मसाला पावडर वापरलेली आहे. तर हे रेडीमेड गरम मसाले आहेत, तुम्ही घरगुती पण वापरू शकता. आता मसाले करपू नये यासाठी यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. आधी सुरुवातीला मी कोरडे मसाले परतून घेतलेले, त्यात थोडंसं दोन ते तीन चमचे पाणी टाकून आहे ना हे मसाले आता आपल्याला हलके असे स्लो फ्लेमवर परतून घ्यायचे आहेत. तर व्यवस्थित परतून झाल्यानंतर ना यामध्ये आता उकडलेला जो बटाटा होता तो बटाटा टाकायचा आहे आणि तो पण आपल्याला या पद्धतीने मॅश करायचा किंवा पोटॅटो मॅशरने त्याला अगदी छान असं मॅश करून घ्यायचं आहे.
तर पराठ्यामध्ये बटाटा जरूर वापरा, जेणेकरून चांगलं असं सारणाला बाइंडिंग येतं. यासाठी व्यवस्थित पोटॅटो मॅश झालेला आहे, बटाटा जो तो छान मॅश केलेला आहे. आता यामध्ये उकडलेला आणि मॅश केलेला जो मटार आहे तो मटार पण सगळा काढून घ्यायचा आहे आणि हा मटार पण आता या सारणामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर हे व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे. सारण इथे तयार झालेलं आहे. थंड होण्यासाठी एका प्लेटवर काढून घेऊयात. थंड होण्यासाठी मी इथं प्लेटवर काढून घेतलेलं आहे. हलकं असं थंड करून घ्यायचं आहे, कारण खूपच गरम आहे सारण यासाठी. आता मी टेस्ट करून बघितलं सारण, थोडंसं मीठ मला कमी वाटलं, त्यामुळे मी वरून थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. तर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. मस्त कोथिंबीरीमुळे मुळे सुद्धा पराठ्याला खूप छान टेस्ट येते. तर व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स झाल्यानंतर ना इथं आपलं पराठ्याचं सारण तयार झालेलं आहे. आता याचे मोठ्या लिंबा एवढे गोळे करून घ्यायचे आहेत, म्हणजे अगदी याच वेळेस आपल्याला हे असे गोळे करून ठेवायचे आहेत, म्हणजे पराठा करताना हात खराब होणार नाही यासाठी. तर मी असे मोठ्या लिंबाच्या आकाराचे आहेत ना, मोठ्या मोठ्या आकाराचे गोळे या पद्धतीने भरून करून घेते. सगळे गोळे तयार आहेत. आता पराठे करायला सुरुवात करूयात. पीठ पण खूप छान मुरलेलं आहे, अगदी मस्त हवं तसं मऊ झालेलं आहे. आता यातला मी एक गोळा काढून घेतलेला आहे. जितकं सारण घेताय ना त्यापेक्षा थोडंसं कमी आपल्याला पिठाचा गोळा घ्यायचा आहे. आता एक गोळा घेतलेला आहे, त्याला तो पिठामध्ये कोरड्या पिठात चांगला घोळवून घ्यायचा आहे आणि अशी वाटी करून घ्यायची आहे. जसं आपण पुरणपोळीसाठी नेहमी पुरण भरतो ना, अगदी तसंच करायचं आहे. आणि एक सारणाचा गोळा ठेवायचा आहे आणि या पद्धतीने व्यवस्थित असं एकसारखं तोंड त्याचं बंद करून घ्यायचं आहे आपल्याला या पद्धतीने. व्हिडिओ जसं दाखवते ना तसं करून घ्यायचं आहे आणि वरचा जो एक्स्ट्राचा गोळा आहे तो काढून घ्यायचा आहे आणि या पद्धतीने व्यवस्थित पराठ्याचा जो गोळा तो तयार झालेला आहे. आता लाटून घेऊयात. पराठा लाटण्यासाठी इथे सुक्या कोरड्या आपल्या गव्हाच्या पिठामध्ये व्यवस्थित घोळवून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने सगळ्या बाजूने छान असं एकसारखं लाटून घ्यायचं आहे. पराठा अजिबात कुठेही फुटत नाही, खूप छान पातळ लाटला जातो. लागेल तसं मध्ये थोडंसं कोरडं पीठ भुरभुरून पराठा छान असा लाटून घ्यायचा आहे. तर सगळीकडनं एकसारखा लाटून घ्यायचा आहे, म्हणजे पराठा चांगला फुगतो, अगदी सारण पण आतमध्ये एकसारखं पसरलं जातं. आता पराठा भाजून घेऊयात. तर त्यासाठी इथे लोखंडी तवा घेतलेला आहे, तो चांगला गरम करून घ्यायचा आहे. गरम झाल्यानंतर यावर पराठा ठेवायचा आहे आणि पराठ्याची खालची बाजू एक थोडीशी भाजली गेली की मग पराठा जो आहे ना तो पलटून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या बाजूने पण आपल्याला छान असा मीडियम फ्लेमवर तूप, तेल, बटर काहीही लावून भाजून घ्यायचं आहे. तर इथं मी तूप वापरते आहे. तुपामुळे खूप छान खमंग आणि खस्ता असा पराठा तयार होतो. पराठा हा थोडासा मऊ खाण्यापेक्षा आहे ना असा थोडासा खस्ता झालेला पराठा खायला खूप छान लागतो. चव पण खूप छान लागते. दह्यासोबत खाऊ शकता किंवा हा पराठा तुम्ही लोणच्यासोबत खाऊ शकता, टोमॅटो सॉससोबत खाऊ शकता. पण पराठे हे शक्यतो दह्यासोबतच खावेत, खूप छान लागतात. पण ज्याची त्याची आवड, त्यामुळे मी पराठा अगदी मस्त असा खरपूस होईपर्यंत दोन्ही बाजूने मी छान असा याला भाजून घेतलेला आहे. सुंदर रंग आलेला आहे आणि खूप खुसखुशीत असा हा पराठा आपला झालेला आहे. तर काढून घेऊयात आणि याच पद्धतीने बाकीचे पण मी पराठे तयार करून घेतलेले आहेत. तर पराठा मी तुम्हाला कट पण करून दाखवते की सारण पण अगदी आतमध्ये एकसारखं पसरलं गेलेलं आहे. कुठे सारण कुठे पीठ असं झालेलं नाही आहे, तर सगळीकडे सारण एकसारखं पसरलं गेलेलं आहे आणि अगदी टम्म फुगलेला आहे पराठा. मस्त असा आपला हा मटारचा पराठा तयार झालेला आहे. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब.